मी माझ्या स्वार्थासाठी नाही ल-, ब-, बदलली भूमिका. मला ज्यावेळेला एखादी गोष्ट योग्य वाटते, एखादा माणूस योग्य बोलतोय असं वाटतं, योग्य भूमिका घेतोय असं वाटतं, मी त्यावेळेला त्याची प्रशंसा करतो. मला असं वाटतं की चुकीच्या भूमिका टाक-, ब-, ब-, येत आहेत, चुकीच्या भूमिका घेतल्या जात आहेत, त्यावेळेला मी टीकाही करतो. मध्यंतरी ज्यावेळेला नरेंद्र मोदी ज्यावेळेला मु-, मुंबईमध्ये आले होते, त्यांच्या व्यासपीठावर मी सांगितलं होतं ना, त्यांच्या समोर बोललो होतो की आपण तीन टप्प्यातली निवडणूक पकडूया, तीन, तीन निवडणूक आपण पकडूया, दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस. दोन हजार चौदाच्या आधी या देशामधला पहिला माणूस मी होतो की ज्याने सांगितलं होतं की या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व्हावेत. दोन हजार एकोणीसला निवडणूक झाली, आपल्या चौदाला निवडणूक झाली. ज्या माझ्या ज्या अपेक्षा होत्या या सगळ्या याच्यामध्ये किंवा ज्या प्रकारच्या गोष्टी किंवा त्यांनी सांगितल्या होत्या त्याच्याबरोबर विरोधात गोष्टी सुरू झाल्या. आपल्या समोर जे चित्र उभं केलं होतं ते पंतप्रधान झाल्यानंतर ते मला पूर्ण होताना दिसेना, वेगळ्याच गोष्टी यायला लागल्या. नोटा काय बंद होत आहेत, पुतळे काय उभे राहत आहेत. काँग्रेसच्या काळामध्ये ज्या ज्या योजनांना विरोध केला होता यांच्या काळामध्ये, यांच्या काळामध्ये जर समजा त्याच योजना येणार असतील मग त्याला विरोध का केला होता? जर काँग्रेसच्या काळामध्ये जर सिलेंडर महाग झाले होते तर मग यांच्या पुढच्या काळामध्ये सिलेंडर जास्तीत जास्त अजून कसे काय महाग झाले? काँग्रेसच्या काळामध्ये जर समजा महागाई होती मग त्या पहिल्या मध्ये अजून महागाई कशी काय वाढली? या सगळ्या गोष्टींचा विचार करता म्हणून मी विरोध करत होतो. त्याला अनेक अजून पण पैलू आहेत, त्याला अजून अंग आहेत. दोन हजार एकोणीसची निवडणूक संपली आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणूक संपल्यानंतर अनेक गोष्टी अशा झाल्या की ज्या योग्य झाल्या, चांगल्या झाल्या. जसं काश्मीरमधला तीनशे सत्तर कलम हटवलं गेलं, जसं ज्या ज्या कारसेवकांनी इतके कष्टाने तिथपर्यंत गेले होते ते बाबरी मशीद तुटली, फोडली, जे कारसेवक तिकडे गेला असताना गेले असताना ज्या मुलायमसिंग यादवांच्या पोलिसांनी तिकडे उत्तर प्रदेशमध्ये गोळ्या झाडल्या होत्या राम कारसेवकांवरती, अनेक कारसेवक त्याच्यामध्ये गेले. त्या मला अजूनही डोळ्यासमोर आहे ते चित्र. त्या शरयू नदीमध्ये अनेक ती प्रेतं पडली होती. त्या कारसेवकांच्या आत्म्याला शांती मिळाली मिळावी किंवा मिळाली ते राम मंदिर बांधल्यानंतर.
याचा अर्थ अर्थ प्रत्येक ठिकाणी मंदिरं बांधत सुटा असा नाही होत, पण इतक्या वर्षांचा पडलेला प्रलंबित प्रश्न होता तो एक वेळ सुटला. अभिनंदन नाही करायचं? चांगल्याला चांगलं म्हणणं आणि वाईटाला वाईट म्हणणं, पण त्याच्यामध्ये तुमचा स्वार्थ असता कामा नये. माझा कोणता स्वार्थ होता? मी कोणती खुर्ची मागत होतो, कोणतं पद मागत होतो? तुमचा स्वार्थ नसताना जर चांगल्याला चांगलं आणि वाईटाला वाईट म्हटलं तर त्याला भूमिका बदलणं नाही म्हणत. पण स्वतःच्या स्वार्थासाठी म्हणून या पक्षात जाऊन त्या पक्षाबरोबर जाणं याला भूमिका बदलणं म्हणतात. शरद पवारांचं काय भूमिकाच लाजते आता. शरद पवारांच्या बाबतीत तर बोलायलाच नको. त्यांचं अख्खं राजकीय.
Raj Thackeray यांनी त्यांच्यावर होत असलेल्या भूमिका बदलणाऱ्या टीकेवर Raj Thackeray यांनी विरोधकांना जोरदार उत्तर दिलेले आहे. Raj Thackeray म्हणाले, मी भूमिका नेहमी बदलली, पण मी माझ्या स्वार्थासाठी नाही. मला ज्या वेळेस एखादी गोष्ट योग्य वाटते, जो माणूस योग्य भूमिका घेतो त्यावेळी मी त्या माणसाला पूर्ण पाठिंबा देत असतो आणि मला जर वाटत असेल की तो चुकीचे काम करत असेल तर तेव्हा मी त्याला विरोध पण करतो. नरेंद्र मोदीने कोणती पण कामे चुकीची केली त्याचा मी ठामपणे विरोध केलेला आहे आणि त्यांनी राम मंदिर केले तेव्हा मी त्यांचे कौतुक पण केले. मी स्वतःच्या स्वार्थासाठी कोणतीच गोष्ट करत नाही. स्वतःच्या स्वार्थासाठी या पक्षातून त्या पक्षात जाणं याला भूमिका बदलणं असे म्हणतात, असे Raj Thackeray यांनी विरोधकांवर जोरदार टोला दिलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.